Hey friends, welcome back to my channel Eshi corner. कशा आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असता आणि मस्त राहत स्वस्त राहा असं स्वामी समर्थ अशी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आजचा video आहे कोकणट, कोकणट नाही कोकण. आम्ही आज चाललो आहे कोकणला. चला मग आम्ही एक हॉटेल पण घेतलं आहे त्याच्यासाठी.
तू तुझी रडायचं ओव्हर ऍक्टिंग का केली? खरं सांग.
हा माझा आहे छोटा भाऊ डुगू.
असं केलं तू? कोण? दिव्या आणते तुझी नफरत दिला तिच्यासमोर.
हा आहे माझा लड्डू. माझ्या भावाची ऍक्टिंग तर बघा डुगूची.
त्यांनी इथं काय
हा आहे माझा फ्रेंड सॉरी लड्डू.
काल मामाला राग आला माहितीये त्या मामाला.
फ्रेंड नाही, भाऊ आहे डुगू. थांबा, ही आहे माझी सिस्टर दीदी. मम्मा.
पण त्याने तसं नाही केलंय, त्याने प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन पत्रिका दिली आहे. मला तर वहिनीकडेच दिली.
ही माझी सगळ्यात सगळ्यात मोठी बहीण चिक्कू.
म्हणजे इकडचं कोणाचं जर ओळख नसली असती तर दिली असते.
अरे पाणी दे ना. ही माझी मम्मी.
हाय. दाखव.
आणि ही माझी आई. ही माझी मामी.
नाही, ती रडली का त्याचं उत्तर मी
पिऊ दीदीची मम्मी. ही माझी माऊ.
सांग ना, रडली का?
ही माझी चिऊ दीदी.
बोल ना असं.
नको ही बाई.
ही माझी मामी.
मोठी मॅम.
हा
बाबा. तेरा क्या इसका नाम लिखा है?
हिला पण पिऊ दीदीला.
ए नीट का पाहिजे.
त्या कॅमेऱ्यामध्ये यायचंच नाही. हे ही बाटली ना लड्डूलाच ठेवा.
म्हणजे तू अजून केस टाकले.
तिचे पप्पा तुझा पप्पा जाते, मी पण जाते सोबत.
अजून पण आमची फॅमिली आहे. चला मग दाखवते. हे माझे काका बसले, हे माझे मामा, हे माझे दद्दू, म्हणजे दद्दू आहे ब्रदर, आणि हा गुड्डू दद्दू, आणि हे माझे काका, हे माझे पप्पा, हे माझे मामा आणि त्याचे फ्रेंड. कशी वाटली माझी फॅमिली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, आज आम्ही जाणार आहे बीच, ते पण 4 वाजता.
ती खरी
इधर आ.
नाही भरा उधर.
आज आज आता आम्ही आहोत, आता आमचा नाश्ता झाला, आता आम्ही बीचवरती जाणार आहोत थोड्या वेळानंतर, ते पण बरोबर 4 वाजता, 4 वाजता, 4 वाजता.
आता आम्ही आमचा नाश्ता झालाय. एक प्लेट कोणाचं राहिलंय? रानूचं एक आहे, एक एक्स्ट्रा आहे.
आम्ही फिरायला आलो आहोत कोकणला.
व्ह्यू आहे व्ह्यू.
आता आम्ही हाय हॉटेलमध्ये.
आता आम्ही थांबलोय
हॉटेलमध्ये.
शी ए, देईन ना शेक फटका
थोड्या वेळ नंतर आम्ही जाणार बीचमध्ये.
बीचमध्ये का बीचवर?
खायला गेलं लगेच.
बीचवर.
लक्ष लावून तोंडात घालतो झाकण.
हा.
देईन ना शेक.
अय्या,
आ?
अरे असं लिटरली असं आ.
लिटरली असं करू नको रे तू.
ये क्या था?
नीचे होना पड़ेगा.
आम्ही पूर्ण प्रवास येता येता इंग्लिश बोलत आलो.
चिक्कू लड्डू.
अरे व्ह्यूला काय बोलत होता? एक्सपोजर. तुला एक्सपोजर बोलायलाच नाही दिलं.
ह्याच्या पप्पाने विचार, तुला फ्लुएंट इंग्लिश येतं का?
तो बोलतो ओके ओके.
गोल गोल गोल.
दे याला.
हे बघा फ्रेंड्स, असं डोंगर आहे. असं प्रकारचे डोंगर आहे, बघू शकता. मस्तपैकी डोंगर आहे. तर फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहे CNG पंपला. आता आम्ही इथे CNG भरत आहोत.
तर फ्रेंड्स, आता आम्ही इथे CNG भरत आहोत आणि ही आमची इथे दोघं इथे शूटिंग करते. तिला शूटिंग नाही येत करायला. आणि ही बघा, दगडाशी खेळते आणि ही लोक इथे फोटो काढतात.
आणि इथे माझी मामी,
आणि यांचा फोटो काढून झालंय आणि हा इथे खेळतोय तिच्या मुलीचा मोठं.
चप्पल नाही घातलीस का?
ही माझी छोटी मामी, ही माझी आई आणि हा माझा डुगू, ही माझी बहीण चिक्कू आणि हे कोण आहे?
ये ना जरा आमच्याकडे पण. हे त्याला बहीण समजते बघ कसा. आपण
माझी माऊ. ही माझी माऊ आणि ही माझी मम्मी
हाय आवला ठेवा.
आणि हा आहे माझा भाऊ लड्डू. बघा कसं हा बोलतोय मला, म्हणजे लड्डू. आणि इथे आहे माझे मामा.
आणि पुढची फॅमिली तुम्हाला दाखवणार आहे. चला मग दाखवते. दद्दू, मन्नू दद्दू, मन्नू दद्दू, मन्नू दद्दू. मानस. हा माझा भाऊ मन्नू दद्दू. आणि हा आहे माझा रेड कलरचा टी शर्ट घातलाय तू, माझा गुड्डू दद्दू आहे. आणि हा आहे माझा, आणि तिथे आहे माझे पप्पा, दिसत नसणार पण. तर आजचा मोसम मस्त आहे. आता पहिला आम्ही जेवणार, मग हॉटेल करणार, मग त्याच्यानंतर आम्ही बीचला जाणार, बीच. तर माझा मन्नू दद्दू डान्स करतो, ढिंक टिका ढिंक टिका.
एक सेकंड, ये काय लोग पागल है, लोग साथ रहने का नहीं.
Yes guys, she is a mad girl. You know that. She study in Cardinal.
माझा video का डान्स करताय? जाऊ दे. तर ते लोक मजा करतात तुमच्याशी, मी त्याच्याबरोबर सॉरी बोलते, सॉरी. हाय माझं सोनू दत्तू. अजून पण माझे मामा आहे. तर बघा, इथे आमची मस्ती चालली आहे. ढिंक टिका ढिंक. फ्रेंड्स, हे बघा, अशा प्रकारने गाडी गाडी लाईनवर आहे. आणि ही आहे माझी चिक्कू बहीण, ही माझी मिम्मी. हा माझा लड्डू काय करतोय बघा, टँगे टेंगे. मी तुला दाखवलं.
परत परत दाखव.
माऊ, ही माझी माऊ आणि ही माझी चिकुडी. मी हिला चिकुडी बोलते.